नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी Vinkam चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. आज आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये लोकरीच्या फुलांचा मोगऱ्याचा Gajara तयार करायला आपण शिकणार आहोत. मैत्रिणींनो, त्यासाठी लागणारं साहित्य हे दोन प्रकारचे बंडल आणि Vinkam करण्यासाठी सुई, एवढं साहित्य आपल्याला पुरेसं आहे. आता शिकूया आपण लोकरीच्या फुलांचा मोगऱ्याचा. मैत्रिणींनो, प्रथम आपण ह्या कलरच्या लोकरीचे आपण एक गाठ तयार करून घेऊया अशी. नंतर आपल्याला पंचवीसची चैन करून घ्यायची आहे. एक, दोन, तीन, चार, पंचवीस चैन करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, कारण ही चैन आपल्याला दोनशे गाठींची घ्यायची आहे, दोनशेची चैन करायची आहे. कारण का दोनशे घे दोनशे साखळ्या घेतल्यानंतर जी चैन मोठी होईल आणि त्यातून जो Gajara तयार हो तयार होईल तो भरगच्च आणि असा लांब सडक दिसतो, तो छान दिसतो. पण आपल्याला शिकण्यासाठी मी फक्त पंचवीस टाक्यांची चैन घेऊन मी तुम्हाला शिकवणार आहे, मग तुम्ही तो करायचा. मैत्रिणींनो, ही झाली पहा पंचवीस टाक्याची अशी चैन तयार. आता हा पंचवीस टाक्यापासून आपल्याला लोकरीच्या फुलांचा मोगऱ्याचा Gajara आपल्याला तयार करायचा आहे. तर काय करायचं मैत्रिणींनो, हे मी तुम्हाला शिकवण्यासाठी पंचवीस टाक्याची चेन घेतलेली आहे, परंतु ही दोनशे टाक्यांची जर चेन घेतली तर लोकरीच्या फुलांचा Gajara हा भरघोस आणि मोकळा भरगच्च असा दिसतो आणि तो खूप सुंदर दिसतो. पण मी तुम्हाला शिकवण्यासाठी ही छोटीशी पंचवीस टाक्याची चेन घेऊन मी तुम्हाला शिकवत आहे. नंतर मग तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही तो तयार करायचा, छोटा किंवा मोठा. मैत्रिणी, आपल्याला पुढं काय करायचं बघा, ही झाली पंचवीस टाक्याची चेन. आता एक टाकामध्ये सोडायचा आणि पुढच्या टाक्यामध्ये हाफ डबल क्रोशा तयार करून घ्यायचा. हा टाका सोडलामध्ये आता याच्यामधून हाफ डबल क्रोशा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. डबल क्रोशा तुम्हाला माहीतच असेल आणि हा हाफ डबल क्रोशा तयार करायचा आहे, म्हणजे पूर्ण करायचा नाही, अर्धाच करायचा. आणि आता प्रत्येक टाक्यामधून असे हाफ डबल क्रोशे तयार करून घ्यायचे आपल्याला प्रत्येक टाक्यामधून. असे.
तुमच्या लक्षात आले असेल. आता मी पूर्ण बेस तयार करून तुम्हाला दाखवते. मैत्रिणींनो, हा पहा असा बेस तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला पांढरी Lokar जॉईन करायची आहे. मैत्रिणींनो, ही हिरवी Lokar मी इथं कट केली एवढी आणि आता पांढरा धागा आपण जॉईन करूया. तर पांढऱ्या धाग्याची पण अशी एक गाठ तयार करून घेतलेली आहे. त्या गाठीमधून सुई घालायची, पहिल्यांदा हिरव्या तशीच ठेवायची आणि पांढऱ्या धाग्यामधून ही सुई घालायची ह्या गाठी आणि ही गाठ अशीच ओढून घ्यायची आणि पुन्हा ही हिरवी अशी ओढून घ्यायची गाठ, म्हणजे हा पांढरा धागा बरोबर अवघड होतो. आता झाला हा जॉईंट. तर जॉईंट झाल्यानंतर हे धागे सगळे असे मागे फिरवायचे आणि असे ह्या विणतच राहायचे, हे बरोबरच घ्यायचे धागे. आता हे एक टाका झाला ना जॉईंट झालेला, हा दुसरा, पहिला, हा दुसरा आणि हा तिसरा, असे तीन टाके पहिल्यांदा घ्यायचे. तीन टाके घेतल्यानंतर तिथूनच चार डबल क्रोशे करायचे आणि चार डबल क्रोशे आणि ही तीनची चेन मिळून पाच डबल क्रोशे झाले पाहिजेत. बघा, तीनची चेन धरून हा दुसरा डबल क्रोशा हे घ्यायचं इकडं असंच ओढून, हा तिसरा डबल क्रोशा, हा चौथा डबल क्रोशा आणि हा हे धरायचं बरोबर, पाचवा डबल क्रोशा आहे हा. हा पाचवा डबल क्रोशा. मी सैल घेतलं आहे कारण तुम्हाला समजावं म्हणून मी हे सगळं सैल घेतलेलं आहे. आता हे पाच डबल क्रोशे झाले. आता काय करायचं, पहिली जी तीनची चेन आहे ना, तीनच्या लास्ट चेनमधून सुई घालून घ्यायची आणि ही चेन अशी त्या चेनमधून ओढून घ्यायची अशी, आणि ओढल्यानंतर एक आणि दोनची चेन घ्यायची. आता झाला की नाही हा मोगऱ्याच्या फुलाच्या कळी दिसते किंवा फुल दिसतंय तुम्ही जे म्हणाल ते. आणि हीच कळी आता काय करायचं, जॉय पक्की करायची. पक्की करण्यासाठी तिथूनच ही सुई अशी घालून घ्यायची आणि ह्या टाका असा काढायचा वरती आणि त्याच्यातूनच इथं स्लिप स्टिच अशी घ्यायची. हा झाला पक्का इथं टाका, म्हणजे कळी पक्की झाली. आता पुढच्या कळीला सुरुवात कशी करायची, आता पुढचा जो आहे की नाही होल किंवा पुढचा टाका त्यात ही सुई घालून घ्यायची आणि पुन्हा बाहेरून हे ओढून घ्यायची सुई, म्हणजे हा पांढरा धागा आणि असा ओढून घ्यायचा. आता इथं हे सेट झालं. आता सेट झाल्यानंतर पहिलं जसं विणलं तसंच विणायचं. पहिल्यांदा तीनची चैन, एक दोन आणि तीनची चैन पहिल्यांदा, नंतर तिथूनच चार डबल क्रोशे नेहमीप्रमाणे, एक दोन तीन आणि हे चार, चार डबल क्रोशे आणि तीनची चैन मिळून पाच डबल क्रोशे हे झालेले आहेत. बघा एक दोन तीन चार आणि पाच. आणि आता परत ही मोगऱ्याची कळी तशीच करायची. पहिली तीन चेन आहे ती शेवटच्या चेनीमध्ये सुई घालायची आणि ही चेन अशी टाका हा ओढून घ्यायचा. पुन्हा एक आणि दोनची चेन घ्यायची आणि पुन्हा ही कळी पक्की करण्यासाठी त्याच होलमधून सुई घालून पांढरा कलरचा धागा असा ओढून घ्यायचा. ही झाली पक्की कळी. इथं झाली की नाही पक्की कळी, एक आणि ही दुसरी कळी. आता दुसऱ्या कळीला सुरुवात करताना पुढच्या होलमधून आणि हे सगळे छोटी छोटी Lokar आहे ती तशीच पुढे घ्यायची. पुढच्या होलमध्ये सुई घालून पांढरा कलर ओढून घ्यायचा आणि असं इथं स्लिप स्टिच घ्यायची आणि तिसऱ्या कळीला सुरुवात झाली. परत पहिल्याप्रमाणे एक दोन आणि तीन आणि पुन्हा तीच क्रिया, एक दोन आणि हे तीन आणि आणखी एक घ्यायची राहिली आता डबल क्रोशे.
एक दोन आणि तीन आणि चार झाले आणि हे तीनची साखळी म्हणून पाच झाले. आता ही छोटी छोटी Lokar होती ही आपोआप त्यात जाऊन जाते आणि पक्कं होतं हे सगळं, निष्ठत नाही. म्हणून ही छोटी Lokar आहे ती अशीच घ्यायची इकडं पक्की होईपर्यंत, नंतर कट केली तरी चालते. आता परत आपलं काय करायचं, एक दोन आणि तीन ही तिसऱ्या चेनमध्ये सुई घालून ही चेन अशी ओढून घ्यायची याच्यामधून. ही झाली पक्की कळी किंवा पक्कं फुलं. आणि तिथूनच सुई अशी घालून घेऊन पांढरा धागा असा ओढून घ्यायचा आणि इथं स्लिप स्टिच घ्यायची आणि पक्की करायची. ही झाली तीन तीन फुलं झाली किंवा तीन कळ्या झाल्या की नाही आता, अशा छान अशा सगळ्या कळ्या तयार करायच्या आणि आपल्याला पाहिजे तेवढा मोकळा भरगच्च असा मोगऱ्याचा गजरा तयार करून घ्यायचा आहे. खूप छान दिसतो हा. मी इथपर्यंतच तुम्हाला दाखवलं आहे, पुन्हा हे सगळे विणून मी तुम्हाला दाखवते कसा केला आहे तो. मैत्रिणींनो, हा पहा, मी आंबाड्यासाठी गोल असा पंचवीस टाक्यांचा गजरा तयार केलेला आहे. आंबाड्यात घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतो. फक्त Lokar ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतरच वापरायचा. गोल आंबाड्यासाठी छान असा तयार केलेला आहे पंचवीस टाक्यांचा. आणि दुसरा एक सुटसुटीत केलेला आहे तोही मी तुम्हाला दाखवते. हा पहा मैत्रिणींनो, मोठा सुटसुटीत हा केलेला गजरा आहे. हा इकडे ठेवूया आणि हा असा हा केलेला आहे मोकळा आणि मोठा हा गजरा. तर असा हा लोकरीच्या फुलांचा मोगऱ्याचा गजरा सुंदर असा तयार झालेला आहे. आणि हा आंबाड्यासाठी हा आणि वेणीसाठी असाच तुम्ही व्हिडिओ तयार करा. असेच तुम्ही दोन प्रकारचे गजरे तयार करा, वापरा आणि मैत्रिणींना द्या. आणि माझा व्हिडिओसुद्धा पहा कसा वाटला आहे, सोपा की अवघड तुम्हाला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ माझा शेअर करा. आणि आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा सर्वांना नमस्कार.